तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी, आज आपण चाललो गलाला. गलाला Chivani बोलतो गुत्तान. गलाला जाऊ, गलाची Chivani गुत्तू आणि मस्त recipe काहीतरी बनवू. चला तुम्ही पण या, गलाची Chivani कशी गुत्तान, कुठे भेटतान ते पण तुम्हाला बघायला भेटतील. या व्हिडिओचा आनंद घ्या, recipe चा आनंद घ्या. चला. ओ हो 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 हो, कडक र नवीन पाग आलाय बघा इथं. 100% Chivani लागतील, Chivani लागतील. Chivani गुतली ना तर दाखवेल. आता सुरुवात झाली, जस्ट पाणी भरलाय. जस्ट आता बघा पाणी लागलाय. थोड्या वेळानंतर Chivani लागतील. जसं पाणी वाहायला सुरुवात होईल ना, Chivani लागायला सुरुवात होईल. मार वरती. मार. काय काय होते मग? गेली चिंबोरी, आलेली अर्धे रस्ते. बघ आता चिवणा येईल का नाही बघ.
पहिलीच बोनी.
बोललो ना, नयू कारील पहिला. Chivani Valgan. वलगणीला झाली सुरुवात. बघा चिवणा आला. आता माझी पाली आहे. बोललो ना, आता झाली सुरुवात चिवण्यांची. आता Chivani लागतील मग पटापट. चिवणा गाबोलीचा आहे, गाबोलीचा. पिसकी आणले मस्त.
डोमा.
माझा गल तुटला, आता मी बांधते दुसरा, पर्याय नाही. हो बघ नाही भाईला कसला चिवणा आलाय गाबोलीचा. मस्त आहे, मोठा चिवणा आहे. कार पटापट कार, आपल्याला काय टाइमपास नको. चालू कर. आला का गेला त्यावर नाही माहिती, मोठा झाला.
ओ बाबा बाबा, चिवना साईज बघ.
बाबा.
आम परातच तू परावालाय. कशी साईज आहे हा? हे बघ, एक नंबर गाबोली आहे ना, खतरनाक साईज आली.
एक नंबर.
हे बघ निघलाय बघ, का कवटन बघ, हल्लीच भरलाय बघ, असा पूर्ण टारारलाय. अशी साईज लागतंय, पण गले आमच्या बारके त्याच्यामुळे येत नाही. कसला आलाय ना बेकार.
रॉकेट.
कंप्लीट शूटिंग चालू केली ना, लागलेला हो चुना. थोडा एक अर्धा तास भेटेल, अर्धा तास पाणी भरते ना तोपर्यंत भेटेल. त्याच्यानंतर बघ अर्धा तासान व्हिडिओ Chivani गाडी आला आला बघ. Chivani Chivani लागायला लागली का काम 25 लागत राहा, अशी लागत राहा पटापट पटापट. हे बघ काय आणल्यान, 100 रुपयाच्या कोलब्या आणल्यान, 100 रुपयाच्या. व्हिडिओ करायसाठी 100च्या कोलब्या तारा केली बघली. गला टाकलेला, गला टाकलेला आलाय ते, गला टाकलेला. यो बघ काय आलाय, मुरा मुरा. हे बघ गलाला यो तिसरा आयटम. चिवना आला, यखरू आला, यखरू आला तेव्हा कॅमेरामॅन आमचा नयू नव्हता, आता मुरा आलाय. गुर्दा मुरा काय बोलता तुम्ही याला? आम्ही गुर्दा मुरा बोलतो. किसान ठेवलाय, पुरा आला नको तर नको तुमच्या.
चिवना आला चिवना.
नाही, चिव नाही, लोहा.
आला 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 आला, नयूला आला बघ,
चिवना आहे.
चिव ना आला.
नयूला आला चिवना वलगणीचा. कवटाचा आहे रे, माझा गला अटकलाय. दाखव आता कॅमेरा.
धर्मकार.
पहिलं कर्म बोलतोय.
साफ नाही करत हो. ही Valgan आहे रे.
साप कंचाव.
साप असत साप
काय लागला बायाची Valgan आहे नाही.
नाही.
या आतला चिव नाही.
कंचाव रे भाव काटत.
हे बघ कसला आहे बघ,
खायचं आहे.
आतला आतला चिव नाही.
कवटाचा आहे. आजाव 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 आजाव.
काय खालाय त्याने वरला बघ.
आला तुला काय रे?
नाही.
बघ गाबोली गाबोली Valgan Valgan काम 25. हे गाबोली दाखव जवळची कशी असत,
वरायला लागेल बोट.
कसली येतात ना Chivani पटापट. याला आहे बघ गाबोली, पोट फुगलाय बघ.
हे बघ कत्ती गुतली ना Chivani, काय काय गुतलंय ते दाखवते बघ. हे बघ Chivani बघा, कसा काम 25 गलाशी फक्त काम 25 केलाय चिवण्यांचा. यो चिवणा बघा, गाबोलीचा चिवणा डायरेक्ट ऐका नाही, गाबोली चिवणन. ही पहिली वलगणी Chivani भेटली ती पण गलाशी. दरवर्षी गलाशीच पहिली दाखवतं, यंदा पण पहिली गलाशी दाखवली बा. मस्त घरी नेव आणि बघू आई काय बनवते. एक तर फ्राय नाही तर मग त्याचं कालवण म्हणून, कालवण चिवण्याचा पहिला कालवण भारी वाटत. सोबत आपला पार्टनर नाही होता, कॅमेरामॅन जादूगर. तर चला आता घरी नेत आहे मस्त एक recipe आंबट कालवण त्याचं बनवू आणि दबाके खाऊ. बघताय Valgan, पहिली Valgan कशाची आणली तर गलाशी आणली पहिली Valgan. मस्त गुतली गलाला Chivani एकदम काम 25. काय बोलते हो, बोलते काहीतरी. चला आता आईने घेतली Valgan साफ करायला एक Chivani. Chivani साफ करायला आईने घेतली सुरुवात. बघा अजून जिवंत आहेत आणले, तर वलगणी Chivani असतात ती सहसा मरत नाही, लगेच मरत नाही, ते जिवंत आहेत अजून. आईने पहिला सुसरला आहे चांगला, जो मोठा आलेला तो सुसरलाय पहिलाच. कवटाच असेल ना या, भरलेला असेल.
कवटाच.
बघू आता पहिला वलगणीचा चिवणा आहे. साफ करायची पद्धत बघा, एकदम सोपी पद्धत आहे चिवण्याला साफ करायची. दोन काटं पकडून डायरेक्ट उबदला तो आणि कट केला. हे बघताय मोठे चिवण्यामध्ये गाबोले आता तयार व्हायला सुरुवात झाली गाबोले, म्हणजे आता May महिन्यामध्ये तयार होते ते, जून महिना म्हणजे पाऊस पडायला ते एकदम रेडी होईल. त्याला काय खवला नसताना पण बारीक जे कातडी चिकटी असते ती काढायला लागते. गाबोली आहे, गाबोली आहे. काय दाखवेल बघ, गाबोली आहेत आपल्याला. ती बघा गाबोली कडक काम 25 आहे आज. सगळी एकदम व्यवस्थित आपण Chivani पहिली साफ करून घेऊ, नंतर साफ केली का दाखवीन कशी Chivani गाबोलीची Chivani आहे ती. पहिली सुरुवात गाबोलीची चिवण्यांची. साफ करायची पद्धत बघा, एकदम साधी ना सोपी पद्धत आहे ही. बघा याच्यान पण गाबोली फुल. May महिना आहे तरी गाबोली कशी भरली बघ Chivani, कडक. हा हे बघा यान पण गाबोली आहे बघा फुल, आता चालले तयार होत. बघा कसा याने गालफुरीन शी उपटला, दोन काटना पकडून जोर केला का आपोआप निघतो तो. नंतर सुरीवर थोडासा कट करायचा.
ही बघा फुल गाबोली फुल. काय बैंगन.
उडी मारली.
ये चिवणन बघा कशी गाबोली एकदम भरलाय चिवणन, आत्ताच भरलाय, विचार करा. बघताय आपली Chivani आता साफ करून झाली आणि बहुतेक Chivani आपली अंड्यांची आहेत, कवटाची Chivani आहेत बघा. आणि Chivani आणि गलाशी. तर बघताय आपली Chivani आता साफ झाली. आणि काय बनवलं त्यांचा?
आंबट.
आंबट बनवतो चिवण्यांचा आंबट, म्हणजे पहिली Chivani म्हणून आंबट.
आंबट हा आंबट पहिला रस्सा खावायला मिळला पाहिजे चिवण्यांचा.
अच्छा चला, तर पहिली Chivani, पहिली Valgan आणि पहिल्या वलगणीचा भेटला पाहिजे आपला रस्सा. आणि बघताय बाहेर कडक ऊन आणि इकडं Valgan. समोर आता आईने सगळा सामान जमवला याचा.
आला आहे व लसूण, आला लसूण, हे सुकलेला आंबा, सुकलेला आंबा आणि ही मिरची ओली.
आता याचं काय बनवतोस? रस्सा बनवून असतो का पहिला?
हा रसा रसा बनवते रसा.
एक ग्रेव्हीसाठी आई हे सामान घेते.
हा ग्रेव्हीसाठी सामान आहे सगळा. हे हळद आहे, ह्यो मसाला आहे, चिकन मसाला आहे ह्यो.
बघताय सगळं मसालं, आलं लसूण पेस्ट आणि हा स्पेशली आंबा आहे, सुकवलेला आंबा आहे, ह्यो रस्स्यामध्ये जाम भारी लागतं. आणि ही आपली Chivani, तर असं साहित्य घेऊन आईने आता Chivani बनवायला केली सुरुवात.
थोडं पाणी टाकते कालवासाठी, मग तेल टाकते.
बघा पहिले याच्यात कढईमध्ये आईने ज्याच्यात आपला आंबट बनवायचा त्याच्यात ग्रेव्ही बनवली.
आता टाकते तेल.
बघा ग्रेव्ही झाली, नुसता ग्रेव्हीचा सुगंध एवढा भारी सुटलाय ना, बस.
ही झाली तयार.
आता ते गॅसवर कसे ठेवशील उकल इथपर्यंत?
जरा गरम झाला का मग Chivani टाक.
म्हणजे उकल आल्यावर.
हा.
चला, आता आईने मस्त आपली ग्रेव्ही गॅसवर ठेवली, तिला एक मस्त उकल घेईल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकेल Chivani. आई आईची पद्धत आहे. तर बघताय आता आपल्या ग्रेव्हीला उकल आलाय, आपल्या आमटाला उकल आलाय. लगेच आईने इकडे Chivani उचलली आणि Chivani ग्रेव्हीने टाकायला केली सुरुवात. कवटाचे गाबोळे चिवण्यांचा आंबट रस्सा कालवण. चला, सगळी आपली Chivani आता आईने माववली तईन. ही बघा, तई भरली डायरेक्ट. चिवण्याचा आंबट चिवण्यांचा रस्सा. आता किती वेळ ठेवायचा?
मीठ टाकते. 10 मिनिटं ठेवू. मीठ टाकते, मीठ.
मीठ टाकते का आधी? पहिला आई मीठ टाकून घेते बोलताय, नंतर 10 मिनिटं झाकण देऊन ठेवू.
मीठ चवीपुरतं मीठ.
चवीप्रमाणे मीठ. चला, आता येईल त्याला उकल, तोपर्यंत आपण ठेवू झाकण.
तर
लांबशी आलोय मी, मस्त वास सुटलाय. हे बघा, बघताय समोर दिसतायत बघा, उकल आलाय आणि Chivani आपली जवळ जवळ आली, शिजत आली. ओ हो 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 हो, Valgan Valgan, पहिली Valgan. आणि पहिली Valgan आपली शिजलेली आहे. आणि बघा गाबोळीचा चिवणा काढलाय. गाबोळची सगळी भरली नाही ती बघ. हे बघ, आई शोधून शोधून गाबोळची काढते वरती. थोडीशी कोथिंबीर.
झाला आंबट. आंबट झाला तयार.
झाला रेडी?
झाला रेडी तयार आंबट.
झाले?
हा, झाले.
चला बघ, समोर बघताय आपली Chivani आता बनवून झाली. बघताय आपला आंबट कालवण, चिवण्यांचा आंबट कालवण झाला. एके साईडला भाकरी, आईने फक्त व्हिडिओसाठी भाकरी बनवली एक, दोन तीन भाकरी. बघताय, दाखव. वा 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 वा, हा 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 हा, काय सुगंध सुटलाय, काय सांगू. पहिली Valgan.
हे बघा, आपली Chivani कडक दिसान एकदम. गाबोली गाबोली, आम्ही जास्त गाबोली खाई नाही. सा तुला पाहिजे Chivani खाशील तू? बघा गाबोलीची Chivani आणि आपली तांदळाची भाकरी. मस्त आजचा जेवण. या वर्षीची यंदाची 2024 ची पहिली Valgan गलाशी भेट. चला आता मी जाम काय बोलतात आनंद आहे म्हणा, कारण पहिली Valgan भेटली पावसाच्या आधी ती पण. तुला काय पाहिजे सांग. पहिली गाबोली आहे ना, पहिली गाबोली आमच्या विशूला. आय त्यानं उठून नाही घालता. गाबोली गाबोली तोंड ब. <laughs> आई लाजली लाजली. <laughs> पहिली गाबोली. तिला बाव जास्त आवडतंय, त्याच्यामुळे तिला बाव देते. मस्त आहे बाव. कसा आहे? छान ना? चला आम्ही व्हिडिओ संपवतो इथंच. जेवतो मस्त. वैशू पण जेवल. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटू आपण असे एका नवीन व्हिडिओ.